नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेशा गोविंदा, गोविंदा हरी गोविंदाचा नादब्रह्मात रविवारी संपूर्ण डोंबिवली नगरी न्हाऊन निघाली. तिरुमल्ला तिरुपती देवस्थान आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे आयोजित श्री श्रीनिवास कल्याणम महोत्सवानिमित्त कल्याण शीळ मार्गावरील प्रीमियर कंपनी मैदानावर झालेल्या या आध्यात्मिक सोहळ्याचे डोंबिवली नगरी बालाजीमय झाली होती. या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषद सभापती नीलम गोऱ्हे आणि राज्य सरकारमधील अनेक मंत्री प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये हजारो बालाजी भक्तांनी रविवारी डोंबिवलीमध्ये तिरुपती येथील बालाजी याचे दर्शन आणि विवाह सोहळा प्रत्यक्ष पाहता आला, अशी भावना यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनीही यावेळी व्यक्त केली. विशेष म्हणजे यासाठी तिरुपती बालाजी देवस्थान येथील पूजेची श्री बालाजी यांची मूर्ती आणण्यात आली होती. त्यासोबतच तिरुपती बालाजी देवस्थान येथील पुजारी आणि देवस्थानचे विश्वस्त पदाधिकारीही या सोहळ्यासाठी डोंबिवलीत आले होते. व्यंकटेश सुप्रभातम स्तोत्राच्या अत्यंत पवित्र शब्दोच्चारणात श्रीनिवास कल्याणम महोत्सवाला रविवारी सकाळी भक्तिपूर्ण वातावरणात प्रारंभ झाला. त्यानंतर सुप्रभातम, तोमाला अर्चना आणि अभिषेक विधी संपन्न झाले. महोत्सवात श्री बालाजी आणि लक्ष्मी यांचा विवाह सोहळ्यानिमित्त डोंबिवलीच्या सांगर्ली येथील बालाजी मंदिरापासून ते प्रीमियर ग्राउंडपर्यंत पारंपरिक रथामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये तिरुपती तिरुमल्ला देवस्थान येथील दररोजच्या पूजेसाठी श्री बालाजी, श्री महालक्ष्मीच्या मूर्तीचा समावेश होता. या शोभायात्रेमध्ये एकीकडे महाराष्ट्रातील संत परंपरेचे जतन करणारा वारकरी संप्रदाय, तर दक्षिण भारतातील अनेक धार्मिक रूढी परंपरा यांचे दर्शन घडवणारे देवाचे विविध अवतार, पुतळे, बिंदुरुगुबे, हनुमान, शंकर, शेषनाग, नंदी, मलयाळम, उडुपी, मंगलोर, यक्षगान आदी पारंपरिक संस्कृती पाहायला मिळाली. या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्र आणि दाक्षिणात्य संस्कृतीचा अनोखा मिलाप झालेला दिसला. श्री बालाजी आणि महालक्ष्मीचा यांचा पारंपरिक विवाह सोहळा संपन्न झाला. काकणबंधन, अग्निसाक्षी, कार्यकारी संकल्प, मंगल वस्त्र अर्पण, कन्यादान, मंगळसूत्र बंधन अशा संपूर्ण विविध हा श्री बालाजी आणि श्री महालक्ष्मी यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. महोत्सवाला केवळ कल्याण डोंबिवली नव्हे तर उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, ठाणे, नवी मुंबईसह मुंबई आणि विविध भागातून हजारो भक्त उपस्थित होते, ज्यामध्ये आबालवृद्धांसह महिला भगिनींचा लक्षणीय संख्या होती.
यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा, गिरीश महाजन, कृषी मंत्री दादा भुसे, तिरुमला तिरुपती देवस्थानचे अध्यक्ष करुणाकरण रेड्डी, कार्यकारी अधिकारी धर्मा रेड्डी, बोर्ड मेंबर सत्यम सौरभ बोहरा, आमदार बालाजी किनीकर, आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, पूर्वेश सरनाईक यांच्यासह या सोहळ्यासाठी हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित होते.
तिरुपती बालाजी देवस्थानच्या वतीने आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमने आयोजित केलं श्रीनिवास कल्याण उत्सव, अतिशय पवित्र असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. हजारो डोंबिवलीकरांना तिरुपती बालाजीचा परिचय, प्रत्यक्ष दर्शन या ठिकाणी करायची संधी मिळाली. एक संपूर्ण परिसर एक मंगलमय वातावरणाने भारून गेला. एक संपूर्ण परिसर एक लोकांना एक पवित्रमय या ठिकाणी अनुभूती आली आणि सगळ्यांनाच तिरुपती बालाजीला जाणं शक्य होत नाही, म्हणून हा कल्याण महोत्सव आज या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमने आयोजित केल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. तिरुपती बालाजी देवस्थान नव्या मुंबईमध्ये देखील आपण सिडकोची जमीन दिली, त्याचं भूमिपूजन देखील गेल्या वर्षी केलं. तिथे देखील आपल्या महाराष्ट्रातल्या तिरुपती बालाजीचे भक्त आहेत, त्यांना दर्शनाची संधी मिळेल आणि एक खूप या महोत्सवामुळे एक वातावरण, एक आगळं वेगळं वातावरण, मंगलमय पवित्र वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सगळे या भक्तीमध्ये बालाजीच्या एक समरस झालेले आहेत आणि म्हणून मी सगळ्यांना भक्तांचं देखील स्वागत करतो आणि तिरुपती बालाजी देवस्थानचे सर्व ट्रस्टी आणि सर्व या ठिकाणी जे स्वामीजी आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
Report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.